प्रत्येकांनी ऐकावी अशी एका स्त्रीची संघर्षमय कहाणी, भाग 3. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रतिभा आणि Pratibha's Gyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कहाणी ऐकण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात कहाणी महाश्वेता. भिंतीपलीकडून तर हे ऐकू येत नाही ना? आनंदनं पांघरून बाजूला सारून भिंतीला कान लावला. प्रेम ही अनेकांकडून चौकशी करून पारखून विकत घेण्याची वस्तू नव्हे. ही काही बाजारात विकत मिळणारी गोष्ट नाही. एखाद्या व्यक्तीला पाहताच त्याच्या संपूर्ण जीवनाशी, तिच्या जीवनातील सुखदुःखांशी जीवनभर एकरूप होऊन राहण्याची अदम्य इच्छाशक्ती म्हणजे प्रेम. या अदम्य इच्छेत जीवन आणि समाजाची सगळी बंधने पायदळी तुडवणे इतकी ताकद असते. कसाही असो, कुणीही असो, कुठेही असो, यावरचं माझं प्रेम अचल आहे. हिमालयाप्रमाणे स्थिर, सागराप्रमाणे खोल आणि मानस सरोवराप्रमाणे निर्मळ. या गोड आवाजात प्रेमाची व्याख्या ऐकताना रंगून गेलेला आनंद भानावर येताच चांगलाच गडबडला. त्याचवेळी त्याला हुंदके ऐकू आले. कुणीतरी हुंदके देत म्हणत होतं, जशी चंद्राची रोहिणी, नारायणाची लक्ष्मी, सूर्याचं जसं कमळाशी नातं आहे, जे वृक्ष आणि वेलींचं नातं आहे तेच माझं त्याच्याशी आहे. माझ्या जीवाचा जीव आहे तो. हा विरह सहन कशी करू? प्रिया, तू नसशील तर ही भूमी नरकासमान आहे. हे चंद्रकिरण सहस्त्ररश्मी होऊन माझं सर्वांग जळत आहेत. माझ्यावर तू रागावलास का? की मी अभागी आहे म्हणून तूही माझा तिरस्कार करतोस? तुला माझी दया येऊ दे. त्या आवाजातली व्याकुळता वाढली तसा आनंद सावध झाला. पलीकडच्या खोलीत कोणीतरी असावं, पण कोण? या घरात तर वसुमतीताईंशिवाय आणखी कुणीही स्त्री नाही. हा आवाज निश्चित त्यांचा नाही. कोण असावी ही 20-22 वर्षांची तरुणी? त्यानं खोली बाहेर येऊन पलीकडच्या खोलीत डोकावून पाहिलं. तिथं कोणीच नव्हतं. अंथरुणावरची बेडशीटची घडीही जशीच्या तशी होती. तिथं कोणी पाऊल ठेवल्याचं कुठलंही लक्षण नव्हतं. आनंद पुन्हा आपल्या खोलीत परतला. आता कुठलाही आवाज ऐकू येत नव्हता. तो पुन्हा अंथरुणावर आडवा झाला. हा कसला भ्रम म्हणायचा की हे स्वप्न होतं? आपल्या अंतर्मनातला आपल्या व्यक्तिमत्वाविषयीचा अभिमान हे नाटक घडवत नसेल? नाही, निश्चित नाही. आपल्याला तर स्पष्ट सुसंबद्ध वाक्य ऐकू आली होती की हा एखाद्या यक्षिणीचा खेळ म्हणायचा. पण कुणी का असेना, कुणासाठी व्याकुळ झाली असेल ती? विचार आणि भावनांच्या कल्लोळात केव्हा झोप लागली हे त्याचं त्यालाही समजलं नाही. संध्याकाळ होत आली होती. देसाई सर आपल्या एका प्राचार्य मित्राबरोबर काहीतरी कामाचं बोलत डिपार्टमेंटमधल्या खोलीत बसले होते. वॉर्ड बाहेरच्या टेबल खुर्चीवर बसून आनंद दुसऱ्या दिवशीच्या लेक्चरची टिपणं काढत होता. देसाई सरांनी त्याला बजावलं होतं, आमचं कामाचं बोलणं चाललंय, कुणी आलं तर मी नाही म्हणून सांग. टिपणं काढत असताना त्याच्या मनात गेल्या आठवड्यातली ही घटना तरळून गेली. खरंच कोण असावी ती? जेवतानाही तो आणि श्रीनाथ वगळताच आणखी कोणी बाहेरचं नव्हतं. याविषयी वसुमतीताईंना विचारावं म्हटलं तर ही खोडकरबाई त्याच्या आईला हीच घटना नंतर तिखट मीठ लावून ऐकवेल आणि वर पुष्टी जोडेल. राधक्का, आनंदला मोहिनी भूतानं झपाटलं. हां, स्वप्नात येऊन त्याच्याशी गप्पा मारते म्हणे.
कुणी आहे का कॉलेजमध्ये एखादी? हे बघ, इंग्लंडला जाण्याआधी त्याचं लग्न लावून दे बाई. खरोखरच कोण असेल ती? एक्सक्यूज मी, मला डॉक्टर देसाईंना भेटायचंय. आनंदच्या विचारांचा धागा तुटून तो जमिनीवर आला. त्यानं मान वर करून पाहिलं तर अप्रतिम सुंदर तरुणी समोर उभी होती. प्रत्यक्ष अप्सराच. मध्यम उंची, लालसर गोरा वर्ण, रेखीव चेहरा, काळेभोर मोठे डोळे, नाजूक जीवनी, काळ्याभोर केसांच्या दोन्ही खांद्यावर रुळणाऱ्या जाड वेण्या, अंगावर निळ्या काठाची पोपटी गडवाल साडी, निळा ब्लाऊज. आनंद गोंधळला. हे अपेक्षित असल्याप्रमाणे ती मंद हसली. तिला अशा प्रकारच्या प्रतिक्रियेची सवय असावी. तीच पुढे म्हणाली, कृपा करून सांगाल का डॉक्टर देसाई कुठे आहेत ते? तिच्या गालावरची मोहक खळी आणि शुभ्र सुबक दंतपंक्ती पाहून मोहरलेला आनंद आणखी गडबडला. ओह, कदाचित तुम्हालाही ठाऊक नसेल. मीच आत जाऊन पाहू का? भानावर येत तो म्हणाला, सॉरी, देसाई डॉक्टर इथं नाहीत. ते इथं आहेत, मला ठाऊक आहे. आता मात्र आनंदनं ठामपणे सांगितलं, ते इथं असले तरी तुम्ही त्यांना भेटू शकणार नाही. तिच्या नाजूक भुवया क्षणभर आक्रसल्या, पण ती पुन्हा मंद हसत म्हणाली, तुम्ही आत निरोप तर द्या प्लीज, म्हणावं अनुपमा आलीये. अनुपमा तर हिचं नाव. खरोखरच अनुपम सौंदर्याचा साक्षात पुतळा आहे ही. तरीही आनंद म्हणाला, तुम्ही हवं तर त्यांची वाट पाहू शकता इथं बसून, पण ते यावेळी पेशंट्स बघत नाहीत. अनुपमा हसली आणि आनंदला जुईच्या मांडवावरच्या सगळ्या कळ्या एकदम उमलाव्यात तसं वाटलं. ती म्हणाली, सॉरी, मी त्यांची पेशंट नाही डॉक्टर. कोण आहे ही अनुपमा? पाहूयात पुढच्या भागात. नमस्ते.